नमस्कार मित्रांनो, मागे आपण आयुर्वेदाचं महत्त्व सांगितलं होतं. पळसाच्या व्हिडिओला आपले एकावन्न लाखापेक्षा जास्त व्ह्यू आलेले आहे, जे की दिग्रसच्या इतिहासामध्ये आम्ही जी आयुर्वेदिक माहिती सांगितली तर त्यामध्ये आज जी आघाडा वनस्पती आहे, जी अनेक आयुर्वेदामध्ये याचे गुणकारी ही औषधीय वनस्पती आहे. तर या संदर्भात स्वतः सरांनी अनुभव घेतलेला आहे. दाढदुखीपासून तर पोटाचे विकार, तसेच जी आपली जखम आहे, त्वचा रोग आहे, त्यावर हे म्हणजे रस्त्याच्या कडेला कुठेही उपलब्ध होते. तर मनोहर सर सांगा थोडी माहिती.
मित्रांनो, मी स्वतः हे अनुभव घेतलेला आहे. माझी दाढ बावीस नोव्हेंबरला दुखायला सुरुवात झाली आणि मग या आघाड्या वनस्पतीची माहिती माझे गुरु कॅशियर परत सावडे साहेब या यांनीही मला सुचवलं की सर आघाडा वनस्पती पहा आणि त्या वनस्पतीचे पानं तोडायचे हे ताजे ताजे, आणि हे पानं थोडेसे धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर काय करायचं की जिथं चावाय जिथं आपलं दाढ दुखते तिथं आपण चावायचं आणि जवळपास दिवसातून तीन चार वेळेस करा, निश्चितच शंभर टक्के तुमची दाढ दाढदुखी बंद होईल. त्याचबरोबर हे आघाडा आहे, त्याचबरोबर एक दुसरं औषध या दातासाठी मी छान सांगतो, अजवान फूल, भीमसेन कापूर आणि थंडाई. सर ही तिन्ही ज्या वस्तू आहेत त्या जे आपले नारायण अप्पा आहेत त्यांच्याकडून आणा.
हां हां
तीन वस्तू एकत्र ठेवा, जवळपास पंधरा ते वीस मिनिटामध्ये ते तेल तयार होते आणि ते तेल या बोळामध्ये घ्यायचं, ते बोळ जरासं पिळून घ्यायचं आणि तो बोळ जिथं दाढ दुखते दिवसातून तीन चार वेळ लावा आणि रात्रीचं झोपताना तो बोळा फक्त त्या बोळ्याला हे ठेवू नका जास्त तेल, नाहीतर ते तोंड तुमचं खराब करेल.
हां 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 हां
तर त्याच्यामुळे जिथं दुखते तिथं रात्रभर राहू द्या, निश्चितच शंभर टक्के आराम.
हां
हे मी स्वतः अनुभवलेला आहे. मी बावीस तारीख तेवीस तारखेला या आघाड्या आणि तो जे त्या मी वनस्पती सांगितल्या त्या तिन्ही वनस्पतीचं तेल हे उपयोग मी स्वतः घेतला सर. नाही तर मला डॉक्टर वर्मा यांनी रूट कॅनल करायला सांगितलेलं होतं आणि त्याच्यामुळे हे दोन्ही वनस्पती आघाडा आणि मी सांगितलेलं अजवान फूल, थंडाई आणि भीमसेन कापूर हे तुम्ही दररोज उपयोगात आणा किंवा जिथं जेव्हा दाढ दुखते तेव्हा दोन तीन दिवस लावा, ते पंधरा वर्ष ती दाढ मिळणार नाही.
हां हां हां. फक्त याची जी मात्रा आहे तर ती एखाद्या जे आयुर्वेदाचं नॉलेज आहे त्याला वापरून घ्या आणि ज्या गर्भवती महिला आहे तर त्यांनी सहसा हे टाळा. आणि ज्या वेळेला एखादी जखमही होते सर तर त्या जखमेवर देखील हे पानं बहुउपयोगी आहेत. आणि या माध्यमातून आपण जे आहे तर याचा जे रस आहे, जर आपल्याला काही जखम वगैरे झाली तर हे पानं जे आहे तर याचा आपण समजा रस देखील लावू शकतो. आमचे सुपरस्टार रील स्टार विठ्ठलराव हे देखील आलेले आहे, बोला.
मित्रांनो, आता आम्ही जर ही माहिती आहे सर्व सरांनी पूर्ण ज्ञान घेऊन हे माहिती उपलब्ध करून आपल्या सर्वांसमोर आम्ही हे उपलब्ध केलेली आहे, तर त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा. यामध्ये तुमची प्रकृती कशी आहे, तुम्हाला कोणती म्हणजे शुगर आहे, बी पी आहे, अशी कोणती जे आहे, तर हे आयुर्वेद सल्ल्यानुसारच आम्ही जे सांगणार त्या वनस्पती तुम्ही सेवन करा. निश्चितच आम्ही हे जे सांगणार ते तुम्ही तुमचे आयुर्वेद जे आपले डॉक्टर वगैरे आहेत त्यांचा अधिक अधिक सल्ला घेऊन आणि मार्गदर्शन घेऊन हे तुम्ही जर घेतल्या याचा दुप्पट फायदा होईल आणि तुम्ही आणखी कमीत कमी याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे फायदा होऊन तुमचं शरीर एकदम नियमित चांगलं राहील.
आर्थिक फायदा होईल.
धन्यवाद.